Smart Ahmednagar News.
Shri Kedarnath शिक्षण संस्थेचे श्री केदार हायस्कूल सुपने या विद्यालयाचा एसएससी मार्च 2024 परीक्षेमध्ये 100% यशाची उत्तुंग यशाची परंपरा कायम राखली. यामध्ये सेमी माध्यमात माळी मथुरा शांताराम हिने 88.20% इतके गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवला. तसेच मराठी माध्यमांमध्ये अर्जुन सिद्धी सुनील हिने 81% गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवला. विशेष प्रावीण्यामध्ये एकूण 21 विद्यार्थी तसेच फर्स्ट क्लासमध्ये 34 विद्यार्थ्यांनी गुण मिळवून यशाची परंपरा अखंडित ठेवलेली आहे. उर्वरित निकाल खालीलप्रमाणे: सेमी माध्यम माळी मथुरा शांताराम 88.20%, पाटील साक्षी आनंदराव 87.40%, सुतार राजनंदिनी रवी 85.60, शिंदे वैभवी विनोद 85.40%, कडलक नेहा गणेश 84.60%, मराठी माध्यम अर्जुन सिद्धी सुनील 81%, आवळे नेहा दशरथ 77.20%, आवळे निकिता दशरथ 77%, भुतकर आर्यन महेश 75.80%, पाटील अथर्व रामचंद्र 73%. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री राहुल पाटील आबा, तसेच संस्थेचे सचिव श्री उज्ज्वलसिंह पाटील दादा, संस्थेच्या संचालिका तेजस्विनी पाटील वहिनी, सर्व संचालक, शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री सुहास गुरव सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी, सुपने गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ, हितचिंतक, पालक यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. श्री केदार हायस्कूल सुपने माध्यमिक शालांत परीक्षेतील यशाने व स्पर्धा परीक्षेतील यशाने पालक वर्गाचा विद्यालयावर विश्वास पुन्हा एकदा सिद्ध झाला असून इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम यासाठी पालकांचा प्रतिसाद उदंड मिळत आहे. उपसंपादक शुभदा भिंगारदिवे, bureau report, smart Ahmednagar news.